मुंबई गोवा महामार्गाचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. गेली 17 वर्षे मुंबई गोवा महामार्गाचे काम सुरू आहे. यामध्ये इंदापूर ते वडपाले या भागातील महामार्गाचे काम चेतक एंटरप्रायझेस आणि ॲपको इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने घेतले होते. मात्र दिलेल्या मुदतीत काम पूर्ण न करता अपूर्ण अवस्थेत सोडून दिल्याने महामार्गावर 170 अपघात होऊन 97 जणांना प्राण गमावल्याने चेतक एंटरप्रायझेस आणि ॲपको इन्फ्रास्ट्रक्चर या ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला असून प्रकल्प समन्वयक अभियंता सुजित कावळे यांना पोलिसांनी अटक केली आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती इंदापूर ते वडपल्ले या टप्प्यामध्ये काम करणारे कॉन्ट्रॅक्टर चेतक एंटरप्राइजेस यांनी वेळोवेळी अपूर्ण काम ठेवून आणि निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं बरेचसे अपघात झाले. त्यामध्ये काही अपघातामध्ये निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. त्यावरून नॅशनल हायवे अथॉरिटीनं जी कंप्लेंट दिलेली आहे, त्या कंप्लेंटच्या आधारावरती त्यांच्या विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्यांचे प्रकल्प समन्वयक श्री कावळे आहेत, त्यांना आज अटक करण्यात आलेली आहे.